अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Welcome back to my channel. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण माळींविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. अकरा माळी जप का करायचा? तुमचे जे कोणी गुरु असतील, दत्त माऊली असो, स्वामी समर्थ असो किंवा साईबाबा असो, ह्यांचे अकरा माळीच जप का करायचा ह्याचे कारण आज आपण जाणून घेऊ. अकरा माळी म्हणजे एक माळीमध्ये एकशे आठ मणी असतात. आता एक माळीमध्ये एकशे आठ मणी का असतात त्याची माहिती आपण बघू. आपल्या सगळ्या ब्रह्मांडामध्ये बारा राशी आहेत आणि नऊ ग्रह आहेत. बारा राशी इंटू नऊ is equal to एकशे आठ होतात. म्हणून एकशे आठ मणीमध्ये बारा राशी व नऊ ग्रह ह्यांचा समावेश असतो. एकशे आठ म्हणजे एक माळ कंप्लीट होते. तर अकरा माळीचा जप का करायचा ह्याचे कारण मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही कोणते पण गुरु, कोणते पण देवतांची सेवा करा, पण कमीत कमी अकरा माळी का करावा लागतो? अकरा माळीचे महत्त्व असे की प्रत्येक माळ ही कोणा ना कोणासाठी असते. तर पहिली माळ ही आपल्या गुरूंसाठी असते. तुमचे मग कोणीही गुरु असो, पहिली माळ ही गुरुवर्यांसाठी असते. दुसरी माळ व तिसरी माळ ही आपल्या आईवडिलांसाठी असते. चौथी माळ ही पितरांसाठी असते. पाच ते दहा म्हणजे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा ह्या माळा काम, क्रोध, मोह, लोभ, मत्सर, अहंकार यांच्यासाठी असतात. म्हणजे पाचवी माळ ही कामासाठी असते. सहावी माळ ही क्रोधासाठी असते. सातवी माळ ही मोहासाठी असते. आठवी माळ ही लोभासाठी असते. नववी माळ ही मत्सर आणि दहावी माळ ही अहंकारासाठी असते. म्हणजे काम, क्रोध, मोह, लोभ, मत्सर, अहंकार ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या आयुष्यामधील वाईट गोष्टी आहेत, म्हणून त्यांचा जप करायचा असतो आणि ह्या सर्व वाईट गोष्टी आपल्या आयुष्यामधून निघून जाव्यात ह्यासाठी प्रयत्न करायचा असतो. आता अकरावी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते, म्हणून आपले स्नान स्थान हे नेहमी खाली असते. त्यामुळे प्रत्येक माळेला खूप महत्त्व आहे. पाच ते दहापर्यंत हे सगळे आपल्या सामावलेले दोष असतात, ते निघून जावेत यासाठी त्या माळेचे महत्त्व आहे. चौथी माळ जशी पितरांसाठी असते, म्हणजे पितृदोष असेल, काही पितरांचे काहीतरी हे असेल, त्यासाठी चौथी माळ असते. म्हणून ह्या सर्व माळेला, प्रत्येक माळेला काही ना काहीतरी महत्त्व आहे. त्यामुळे अकरा माळी हा जपच करणे योग्य ठरतो.
तुम्ही अकरापेक्षा जास्तही केलं तरी हरकत नाही, कमीत कमी अकरा तरी कराव्यात. आता माळ कशी करायची? ज्यांना बसता येत नाही त्यांनी खुर्चीमध्ये बसून जरी केली तरी चालते आणि ज्यांना बसता येतं त्यांनी पहिल्यांदा आसन घ्यावे, आसन घेऊन आसनावरच बसावे आणि पद्मासन करून ती माळेचा अकरा माळी जप करून शकता. माळ जपताना नेहमी आसन घेऊनच बसावे, बिना आसन घेता कधीच माळ जपू नये. आसन घेऊन आसनावर बसून माळ जप करावी. आता माळ कशी करावी, कशी जपावी, तर माळ माळ ही नेहमी आपल्या नाकाच्या खाली व पोटापर्यंत असावी, म्हणजे नाक आणि पोट यांच्यामध्ये आपली माळ असावी. माळेचा स्पर्श हा जमिनीला होता कामा नये. तर आपण आता अकरा माळी जपाचे फायदे काय आहेत ते बघू. त्यामुळे घरात पॉझिटिव्हिटी येते, घरात क्लेश कमी होतात, आपले मन प्रसन्न नेहमी राहते. ज्या कोणांना अभ्यासात लक्ष लागत नाही त्यांनी देखील अकरा माळी जप करावा, त्याने आपले मन एका ठिकाणी येते. कायम अकरा माळी जप केल्यामुळे मन कधीच इकडं तिकडं भटकत नसते. अकरा माळी करताना अजिबात कोणाशी बोलू नये, इकडे तिकडे दुर्लक्ष करू नये. आपले लक्ष हे स्थिर असायला पाहिजे. अकरा माळी करताना कोणाशी तरी बोलत आहे, माळ करत आहे, दुसरे विचार मनात असतील तर हे माळ करताना अजिबात करू नये. प्रत्येक माळेचे महत्त्व आहे, त्याचा लाभ भेटत असतो. त्यामुळे जर प्रत्येक माळेवेळी जर आपलं लक्ष इकडे तिकडे होत असेल तर त्या माळेचा लाभ आपल्याला अजिबात भेटत नाही, त्याचा फायदा तुम्हाला होत नाही. तर मन शांत करून, मन प्रसन्न ठेवून अकरा माळी जप केला तरच त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच भेटतात. जर कोणी जॉबला जात असेल, कामात असेल, ट्युशन घेत असेल, बिझनेस करत असेल, दुकानात बसत असेल तर त्यावेळी काय करायचं, तुम्ही त्यावेळी एका ठिकाणी बसून किंवा एका ठिकाणी पंधरा मिनिटे जरी दिलात तरी पंधरा मिनिटात स्वामी समर्थांचा जप करायचा. कंटिन्यू केला तरी चालेल, पण पंधरा मिनिटं तरी मिनिमम करून घ्यावा. पहिले एक दोन दिवस तुमचे लक्ष लागणार नाही, तुमचे लक्ष इकडे तिकडे भटकत राहील, दुर्लक्ष होत राहील, तुमचे माळेमध्ये लक्ष लागणार नाही माळा जप करताना. तर हीच ती परीक्षा असते जी स्वामी आपल्याकडून घेत असतात. तर दोन तीन दिवस आपण तसंच बसून तसंच मन एकाग्र एकाग्र करून तुम्ही प्रयत्न केला तर नक्कीच स्वामी प्रसन्न होतात आणि त्याच्यावरती आपण विजय मिळवू शकतो. त्यामुळे पहिले दोन तीन दिवस तसंच बसून जपमाळ करावी. आणि जपमाळ करताना तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा जय जय स्वामी समर्थ असा दोन क्षणाक्षणी मंत्राचा जप करू शकता किंवा फक्त श्री स्वामी समर्थ असाही जप करू शकता. हा एकशे आठ वेळा अकरा माळी जपच करावा.
त्याचे खूप सारे फायदे आहेत. घरात काही भांडणे होत असतील, घरात क्लेश होत असेल, आपलं कोणाशी पटत नसेल, भांडण तयार होत असेल, प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो, त्या पद्धतीने भांडणे होत राहतात. पण ह्याच्यावरती खूप काही फायदा आपल्याला होऊन जातो. जर घरात पैसा येत नसेल, मन शांत नसेल राहत, खूप काही अडथळे निर्माण होत असतील, तर हा फक्त अकरा माळी जप तुम्हाला सर्व काही संकटातून मुक्त करू शकतो. त्यामुळे अकरा माळी जप करताना देखील असं मन प्रसन्न ठेवून जप करावा. जर माळ नसेल तर कमीत कमी एका ठिकाणी बसून पंधरा मिनटं जप केला तरी चालतो. ज्यांच्याकडे माळ नाही आहे, कामावरती असेल, कामात असतील माणसं, तर एका ठिकाणी फक्त बसून पंधरा मिनटं जप करावा आणि त्यांचे नामस्मरण करावे. त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच भेटतात.
तुम्ही एकदा करून तर पहा व काय अनुभव येतो ते मला नक्की शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.